आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय आणि प्रॅक्टिकल विषय समजून घेणार आहोत. बहुतांश लोकांनी कधी ना कधी एखाद्याला पैसे दिलेले असतात. काही वेळा मित्रांना, नातेवाईकांना, काही अनोळखी व्यापाऱ्यांना पैसे दिलेले असतात, पण कागद करत नाही. आपण फक्त विश्वासावरती पैसे देतो. आपण समोरचा माणूस पैसे परत देत नाही, मग अशा सिच्युएशनला आपण काय करतो? तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. अशीच काही कायदेशीर माहिती हवी असेल तर आम्ही कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. आता हा प्रश्न डिजिटल काळामध्ये फार कॉमन आहे. एक चांगली बातमी अशी आहे की कायदा तुमच्या बाजूने आहे. योग्य पुरावे असतील तर तुमचे पैसे नक्की वसूल होऊ शकतात. आता आपण हे समजून घेऊ की हँडलोन म्हणजे नक्की काय. हँडलोन म्हणजे हाताने उसने दिलेले पैसे, बँक किंवा वित्तीय संस्थेचा वापर न करता दिलेले पैसे, थोडक्यात रोख स्वरूपातले पैसे किंवा युपीआयने, गुगल पेने, फोन पेने, नेट बँकिंगने द्वारे पैसे पाठवले जातात. हा व्यवहार कायद्याच्या दृष्टीने अत्यंत वैध आहे आणि हे पैसे परत मिळवण्यासाठी तुम्हाला एकच पर्याय असतो, तो म्हणजे मनी रिकव्हरी सूट. तुम्ही न्यायालयामध्ये मनी रिकव्हरी सूट दाखल करू शकता. ही केस सिव्हिल प्रोसिजर कोर्टच्या अंतर्गत दाखल केली जाते आणि कोर्ट तुमचा तुम्हाला तुमचे पैसे मिळवून देण्यासाठी मदत देखील करते. आजकालचे व्यवहार हे अतिशय डिजिटल झालेले आहे. बहुतेक पैसे युपीआयद्वारे दिले जातात आणि अनेक वेळा व्हॉट्सअप मेसेजनी पैसे मागितले जातात किंवा पैसे देण्याची कबुली केली जाते. उदाहरणार्थ, मी पैसे परत करतो, थोड्या वेळाने करतो, अडचण आहे, असे मेसेजेस कोर्टामध्ये खूप महत्त्वाचा पुरावा ठरतो. पण डिजिटल पुरावा सादर करताना सर्वात महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, Section sixty five B of Indian Evidence Act याचा अर्थ साध्या भाषेमध्ये असा होतो की डिजिटल पुरावा योग्यरित्या सादर करावा लागतो, त्यामध्ये छेडछाड लागत नाही आणि त्याची हॅश व्हॅल्यू जनरेट केली जाते. अशी खात्री दाखवावी लागते की हॅश व्हॅल्यू म्हणजेच डिजिटल फिंगरप्रिंट एकही बदल न झालेली हॅश व्हॅल्यू असते. त्यामुळे कोर्टामध्ये ह्याची खात्री करून हा सर्व डेटा दाखल केला जातो. त्या संदर्भात असलेले प्रमाणपत्र न्यायालयामध्ये तुम्हाला दाखल करावे लागते आणि हा सर्वात मोठा पुरावा असतो. बऱ्याचदा आपण पैसे देताना प्रॉमिसरी नोट देखील करतो. आता आपण हे समजून घेऊ की प्रॉमिसरी नोट म्हणजे नक्की काय. प्रॉमिसरी नोट म्हणजे एक लिखित हमीपत्र म्हणता येईल त्याला, किंवा असे पत्र की जे तुम्ही नोटरीद्वारे देखील करू शकता. समोरचा व्यक्ती तुम्हाला लिहून देतो की मी अमुक रक्कम अमुक वेळेस तुम्हाला परत देईल. हा दस्त निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ऍक्ट अंतर्गत देखील येतो. या व्यवहारामध्ये जर या व्यवहारामध्ये समोरच्या व्यक्तीने तुम्हाला जर चेक दिले असतील तर हा सेक्शन एकशे अडतीस प्रमाणे देखील तुम्ही त्याच्यावरती केस करू शकता. सुप्रीम कोर्टने देखील स्पष्ट म्हणले आहे, जर प्रॉमिसरी नोट योग्यरित्या तयार असेल आणि सही केली असेल तर ती कोर्टामध्ये गृहीत धरले जाते की ह्यांनी पैसे घेतले आहेत. सेक्शन एकशे अठरा A of Negotiable Instrument Act अंतर्गत या सर्व गोष्टी येतात. म्हणजे जी प्रॉमिसरी नोट देतो त्याला हे सिद्ध करावं लागतं की ती नोट चुकीची आहे, परंतु नोट धारक धारक जो आहे त्याला हे पैसे मिळण्याचा मार्ग मोकळा होतो. कोर्ट असा दृष्टिकोन ठेवतं की प्रॉमिसरी नोट ही एक बंधनकारक कबुली आहे. सुप्रीम कोर्टने हे देखील स्पष्ट केले आहे की केवळ बँक ट्रान्झॅक्शन नसल्यामुळे किंवा रोख दिले आहे किंवा हँड लोन दिले आहे, ह्या गोष्टी नाकारता येऊ शकतात. कॅश पेमेंट किंवा डिजिटल ट्रान्झॅक्शन ह्या दोन्ही पुरावे कोर्टामध्ये मान्य केले जातात. सर्व योग्य पुरावे सेक्शन सिक्स्टी फाय बीच्या प्रमाणपत्रासोबत दाखल करणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्ही पैसे दिले असतील हँड लोन स्वरूपात किंवा प्रॉमिसरी नोटच्या स्वरूपात, तर योग्य पुरावे गोळा करा, डिजिटल रेकॉर्ड नोट्स तयार करा. आता यामध्ये सर्वात महत्वाचा मुद्दा असा की जर तुम्हाला समरी सिव्हिल सूट दाखल करायचा असेल किंवा एकशे अडतीसची देखील कंप्लेंट करायची असेल, तर या सर्वात मोठा महत्वाचा मुद्दा म्हणजे याच्यामध्ये टाइम लिमिट आहे. जर तुम्हाला समरी ट्रायल दाखल करायची असेल तर यासाठी, जर तुम्हाला मनी रिकव्हरी सूट फाईल करायचा असेल तर त्याला एक लिमिटेशन आहे आणि सेक्शन एकशे अडतीसचं जरी तुम्हाला केस करायची असेल तर त्याला देखील लिमिटेशन. जर तुम्हाला मनी रिकव्हरी सूट करायचा असेल तर तुम्हाला तीन वर्षाच्या आतमध्ये तो करावा लागतो. आणि तुम्हाला जर सेक्शन एकशे अडतीसची केस करायची असेल तर आमच्याच युट्यूबवरती एकशे अडतीसचा सविस्तर व्हिडिओ दिलेला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता. सुप्रीम कोर्टने बऱ्याचशा केसमध्ये हे देखील स्पष्टपणे सांगितलेलं आहे की प्रॉमिसरी नोट ही पूर्णपणे एन्फोर्सेबल आहे आणि डिजिटल पेमेंट किंवा व्हॉट्सअप मेसेज ह्यांचा पुरावा देखील कोर्ट स्वीकारतं. शेवटी सांगायचं हेच की विश्वास ठेवणं आवश्यक आहे, पण कायदेशीर सुरक्षितता अजूनही महत्वाची आहे. हँड लोन दिला असेल किंवा प्रॉमिसरी नोट केली असेल, कोर्टने तुम्हाला तुमच्या पैशासाठी नक्कीच आधार देते. योग्य सल्ला घ्या, पुरावे तयार करा आणि वेळेत केस दाखल करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमचे काही सजेशन असतील तर ते देखील आम्हाला सांगा. आम्हाला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा नंबर दिलाय, तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता.